नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कढी. खानदेशी पद्धतीने आपल्याला आज कढी बनवायची आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालूया आणि चवीनुसार मीठ घालत आहे. आपल्याला हे सर्व मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने मी हे वाटण करून घेतलेलं आहे. आता मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये तीन चमचे मी बेसन घालत आहे आणि एक मोठा बाउल मी दही घेतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून आणि मिक्सरमधून फिरून घेणार आहे. अशा पद्धतीने मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि फिरून घेतलेलं आहे. आता आपण बघूया इथे छानपैकी आपलं कढीचं दही आणि बेसन छानपैकी फेटून घेतलेलं आहे. आता मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून आपण तेल छानपैकी गरम झालेलं आहे. त्यामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी घालत आहे. जिरा आणि मोहरी छानपैकी तडतडत आहे. त्यानंतर मी तिथे कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर मी आपण जे वाटण केलेलं आहे ते त्यामध्ये घालत आहे. आपल्याला छानपैकी तो मसाला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी थोडीशी हळद घालत आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने हा मसाला छानपैकी परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये बेसन आणि दह्याचं जे पेस्ट केलेले आहे ते आपण त्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यामध्ये टाकल्यानंतर आपण थोडंसं पाणी अजून घालणार आहे. पाणी घातल्यानंतर छानपैकी आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एक जीव झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला कढी छानपैकी हलवून घ्यायची आहे. कढी आपल्याला सतत हलवत राहायची आहे. इथे आपल्या कढीला छानपैकी उकळी येत आहे. अशा पद्धतीने आपली कढीला छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे आपण बघू शकता आपली कढी छानपैकी झालेली आहे. झणझणीत और चटपटीत अशी ही कढी खानदेशी पारंपरिक पद्धतीने ही कढी बनवलेली आहे. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.